नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्याअंतर्गत येणाऱ्या गट ग्रामपंचायत बोर्डा येथे दोन हजार तेवीसची सार्वत्रिक निवडणूक होऊन दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी उपसरपंच पदाची निवडणूक घेण्यात पार पडली आहे. यात युवा नेतृत्वाला संधी देत पंकज चौधरी यांना बहुमतानं निवडून देण्यात आलं आहे. दोन हजार तेवीसच्या ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणुकीमध्ये युवा शक्ती ग्रामविकास पॅनलचा दणदणीत विजय झाला होता. यात पंकज चौधरी यांच्यासह सहा तरुण उमेदवारांना भरघोस मतांनी गावकऱ्यांनी निवडून दिलेलं आहे. याच अनुषंगानं दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी उपसरपंच पदाची खुल्या प्रवर्गातून निवडणूक घेण्यात आली आहे. यात पंकज चौधरी यांना बहुमत प्राप्त होऊन उपसरपंचपदी त्यांची निवड करण्यात आली. बहुमतांनी निवडून दिल्याबद्दल सर्व ग्रामपंचायत सदस्यांचे यावेळी त्यांनी मनपूर्वक हार्दिक आभार मानले आहे. Chief bureau, Wardha.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.